लाडक्या बहिणींसाठी आता सर्वात मोठी खुशखबर समोर येत आहे. तर काय खुशखबर, तर बऱ्याच दिवसापासून महिला तिसऱ्या हप्त्यासाठी प्रयत्न करत होत्या किंवा येण्याची वाट बघत होत्या, परंतु प्रतीक्षा आता संपलेली आहे. तिसरा हप्ता आता बऱ्यापैकी कालपासून जमा व्हायला लागलेला आहे महिलांच्या खात्यावरती. तर चला पाहू मुख्यमंत्र्यांनी काय घोषणा केलेली आहे. मुख्यमंत्र्यांकडून लाडकी बहीण योजनेसंदर्भात गोपनीय माहिती सांगितलेली आहे आणि त्यांनी सांगितल्यानुसार चोवीस पंचवीस पासूनच पैसे जमा होण्यास सुरुवात होणार होती आणि ती झालेली आहे. आणि काही महिलांनी मला मेसेज देखील करून सांगितलेला आहे की पैसे जमा झालेले आहेत. तुम्ही स्क्रीनशॉट पाहिलाच असेल, चार हजार पाचशे रुपये म्हणजे तिसरा हप्ता जमा झालेला आहे. या ठिकाणी ज्यांना एकही रुपया मिळालेला नाही त्यांना चार हजार पाचशे रुपये मिळालेले आहेत. मुख्यमंत्री काय म्हणतात सविस्तर पाहू. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जी गोपनीय माहिती आहे ती स्पष्ट केलेली आहे. या दरम्यानच त्यांनी ही योजना बंद पडावी यासाठी विरोधकांनी जे प्रयत्न केले होते ते देखील हाणून पाडलेले आहेत. म्हणजे ही बंद होणार नाही असे देखील त्यांनी या ठिकाणी घोषणा सांगितलेली आहे आणि या अफवेचं निरसन केलेलं आहे. तसेच पुढे जाऊन ते म्हणतात, महाराष्ट्र सरकारने रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर राज्यातील महिलांसाठी योजना सुरू केली होती आणि जवळपास दोन कोटी महिलांना दीड हजार रुपयाचा आर्थिक लाभ त्यांनी या ठिकाणी दिला होता. लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते देण्यात आले असून येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता वितरित करण्यात येणार आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. ज्या भगिनींनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेला नसेल आणि तीस सप्टेंबर पूर्वी अर्ज करावा त्यांनाही लगेच सप्टेंबर महिन्यात पैसे देण्यात येणार आहेत असं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे ज्यांचे फॉर्म भरावायचे राहिलेले आहेत त्यांनी पटकन घाई करून तीस सप्टेंबरच्या अगोदर फॉर्म भरावेत, त्यामुळे त्यांना लगेच तीस सप्टेंबरच्या आतच पैसे मिळतील. तर पुढे जाऊन एकनाथ शिंदे काय म्हणतात पाहूया. आमच्या सरकारने लाडकी बहीण योजनेची घोषणा करताच विरोधकांनी फसवी योजना सुरू केली, म्हणजे सरकार जनतेची दिशाभूल करत आहे असं बोलण्यास सुरुवात केली, अपप्रचार सुरू केला. परंतु आता या योजनेच्या माध्यमातून दीड कोटीहून अधिक भगिनींना आमच्या सरकारने शब्द दिल्याप्रमाणे लाभ दिलेला आहे. राज्यातील सर्व पात्र भगिनींना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे या उद्देशाने आम्ही अर्ज भरण्यासाठीची मुदत वाढवली आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे पहा, अर्जाची मुदत देखील वाढवलेली आहे आणि ज्यांना एकही रुपया आलेला नाही त्यांना देखील पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. आपण जो या व्हिडिओमध्ये स्क्रीनशॉट लावलेला आहे तो सकाळी साडेनऊचा हा मेसेज आहे. म्हणजेच आजचा पंचवीस सप्टेंबरला सकाळी साडेनऊ वाजता या महिलेच्या खात्यामध्ये चार हजार पाचशे रुपये जमा झालेले तुम्ही पाहू शकता. तर पुढे जाऊन मुख्यमंत्री म्हणतात, अजूनही विरोधकांकडून या योजनेबद्दल समाजात गैरसमज पसरवला जात आहे. निवडणुकीपुरते दोन तीन हप्ते दिले जातील आणि पुढे योजना बंद केली जाईल अशी खोटी माहिती देखील पसरवली जात आहे. परंतु मध्य प्रदेशात सुरू असणाऱ्या लाडकी बहीण योजनेपासून प्रेरित होऊन आम्ही योजना सुरू केली आहे आणि मध्य प्रदेशाची लाडकी बहीण योजना मार्च दोन हजार तेवीसपासून सुरू आहे. आमच्या सरकारने माझी लाडकी बहीण योजनेद्वारे महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे असं देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि राज्यातील करोडो महिलांची आर्थिक स्थिती या योजनेतून सुधारेल असं विश्वास देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजेच योजना बंद होणार आहे अशी विरोधकांनी जी अफवा उठवलेली आहे ती खोटी आहे असं एकनाथ शिंदे यांचं या ठिकाणी मत आहे. आणि त्यांनी लाडक्या बहिणींना कंटिन्यू म्हणजे किमान त्यांचं सरकार आहे तोपर्यंत तरी ते पैसे देतील असं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे आपण म्हणू शकतो. पुढे जाऊन ते असं देखील सांगतात की सध्या ही योजना नवीन असल्याने अजून योजनेच्या चाचणी दरम्यानच आम्ही पंधराशे रुपयांचा हप्ता देत आहे. सध्या राज्यातील सर्व पात्र भगिनींपर्यंत योजनेचा लाभ पोचला पाहिजे यासाठी आम्ही अर्ज करण्याची प्रक्रिया अजून सुरू ठेवली आहे. राज्यातील पात्र महिलांची ठोस आकडेवारी समोर आल्यानंतर राज्याच्या तिजोरीवर येणारा आर्थिक भार आणि इतर गोष्टी विचारात घेऊन सध्याच्या दीड हजार रुपयांच्या हप्त्याची रक्कम वाढवली जाईल असं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे योजना बंद तर होणार नाही असं सांगितले, परंतु ह्या दीड हजाराच्या हप्त्यामध्ये निश्चितच सरकारचा आर्थिक भार विचारात घेऊन वाढ होऊ शकते असं आश्वासन या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे लाडकी बहीण योजना थोडक्यात बंद होणार आहे, महिलांना याचा लाभ मिळतच राहणार आहे. आणि बऱ्याच महिलांना शंका होती की हे खोटं आहे, ज्यांना पैसे नाही आले त्यांना वाटत होतं ही योजना खोटी आहे, परंतु असं काही नाही. बऱ्याच महिलांना तीन हजार रुपये आलेले आहेत आणि ज्यांना एकही रुपया आलेला नाही त्यांना तुम्ही पाहू शकता चार हजार पाचशे रुपये आजपासून येण्यास सुरुवात झालेली आहे. पाहू शकता तारीख देखील आहे पंचवीस नऊ दोन हजार चोवीसला हा मेसेज आलेला आहे महिलांना आणि त्यांनी कमेंटद्वारे देखील सांगितलेलं आहे की आमच्यापर्यंत हे पैसे पोहोचलेले आहेत. त्यामुळे ज्यांनी फॉर्म भरलेला नाही त्यांनी असं समजू नका की ही योजना खोटी आहे. त्यामुळे ज्यांनी फॉर्म नाही भरलेला त्यांनी पटकन फॉर्म भरून घ्या आणि ज्यांचा आधार seeding E K Y C नाही त्यांनी देखील पटकन करून घ्या. म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला तिन्ही हप्त्यांचे पैसे मिळतील आणि ऑक्टोबरपासून नियमित तुम्हाला हप्ता येण्यास सुरुवात होईल. तसेच महिलांच्या खात्यावर आजपासून पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तीस सप्टेंबरपर्यंत सर्वांना हप्ता मिळेल अशी खात्री आहे. तशी खात्री मुख्यमंत्र्यांनीच दिलेली आहे. तर तुमच्या शंका पूर्ण झाल्या असतील. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.